ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. माणगाव म्हणजे दुजी काशीच. एकदा देवासाठी पलंग करावा असं स्वामी महाराजांच्या मनात आलं. नारोपंतांना सांगितलं तर लगेच त्यांनी सुंदर सुबक पलंग बनवला. एकदा स्वामी महाराज खूप थकले होते म्हणून घाईने नित्यकर्म आटोपून विश्रांती घ्यायला गेले तर विंचू चावला. नित्यकर्मात ढिलाई केली म्हणून देवाने ती शिक्षा दिली होती. एकदा कोणीतरी खाजऱ्या सुरण आणून दिला. प्रसादात त्याची भाजी केली गेली. लहान मुलांनी खाल्ला तर त्यांना त्रास झाला. तेव्हा प्रसादाचा अवमान करायला नको म्हणून स्वामी महाराजांनी स्वतः ती भाजी खाऊन टाकली. माणगावच्या नदीने एकदा स्वामी महाराजांना विनंती केली म्हणून स्वामी महाराजांनी तिला निर्मला हे नाव देऊन गंगेसमान महती दिली. शंकर भटजी एकदा घर सोडून गेले, कुठेच सापडेनात. तेव्हा त्यांच्या पत्नीने अश्वत्थाला 1 लक्ष प्रदक्षिणा घातल्या तर शंकर भट स्वतः घरी परत आले. स्वामी महाराज देवासाठी आपला क्षण क्षण वेचत. एकदा आईने गोकर्णाला जायचा हट्ट धरला, पण देवांची आज्ञा नव्हती. तरी आईने नेलं. तर मार्गात पायाला काहीतरी चावलं, तसेच चालत राहिले. सावंतवाडीला नारोपंतांच्या दत्त मंदिरात पायाला लेप लावला तर ठणका अधिक वाढला. शेवटी आई म्हणाली, माझ्या पुत्रावर आता माझा हक्क नाही, त्याच्यावर दत्तदेवांचा अधिकार आहे. आणि आई परत फिरली. एकदा आईने लाडू खाण्याचा आग्रह केला म्हणून स्वामी महाराजांनी एक तुकडा तोंडात टाकला तर तुकडा तोंडात अडकून घरघर लागली. खाली जाईना वरही येईना. शेवटी दत्त महाराजांना शरण गेल्यावर त्यातून सुटका झाली. माणगावात एक ब्राह्मण आला. त्याला पिशाच्च पीडा होती. त्याने आपला आचारधर्म सोडला होता, त्याचा तो परिणाम होता. ज्या घरात आचारधर्म पाळला जात नाही तिथे पिशाच्च राहतात. त्याला नियमित नैवेद्य, वैश्वदेव, विष्णू सहस्त्रनाम करायला सांगितले. विष्णू सहस्त्रनामाचे 1200 पाठ झाल्यावर त्याला पिशाच्यापासून मुक्ती मिळाली आणि तो सुखी झाला. पुढे संकल्पपूर्वक अनुष्ठान केल्यावर त्याचं लग्नही झालं.
एकदा पंचांगात लिहिलं होतं ग्रहण दिसणार नाही. बुवा भिक्षेला गेले तर देवांनी सांगितलं ग्रहण दिसणार आहे. तर त्याप्रमाणेच ग्रहण दिसलं. बुवांना लोक अंतर्ज्ञानी समजायचे. एकदा स्वामी महाराज ध्यानाला बसले तर काही भोई पालखी घेऊन आले आणि म्हणाले, बसा पालखीत, तुमचं इहलोकीचं वास्तव्य संपलं. दुसऱ्यांदा एकदा ध्यानामध्ये देव म्हणाले, कुष्ठे भरले अंग. ध्यान उतरल्यावर एक हात आणि एक पाय सुन्न झाला. तो प्रारब्ध भोग होता. काही वेळाने तो बरा झाला. तर देव म्हणाले, तुझी परीक्षा घेतली, तुझं धैर्य पाहिलं. एकदा एक वाडीकर ब्राह्मण आला. म्हणाला, योग कशाला पाहिजे सांगा. तर महाराज म्हणाले, मी अल्पमती आहे, मला योग येत नाही. तर तो ब्राह्मण जिंकलो जिंकलो म्हणून दुसऱ्या गावी चालला. तर त्याचं ते वागणं देवांना आवडलं नाही. त्यांनी बटूचं रूप घेऊन त्या ब्राह्मणाला योगाचं महत्त्व सांगितलं. योग जगामध्ये कसा उपयुक्त आहे हे पटवून दिलं. तर ब्राह्मण परत माणगावला आला आणि त्याने स्वामींना विचारलं, तो बटू कोण होता? तर स्वामी महाराज म्हणाले, ते साक्षात दत्त महाराज होते. तू मात्र अभाग्यासारखा त्यांच्याबरोबर फक्त वादविवाद केलास. साक्षात दत्त महाराज भेटूनही तू त्यांना शरण गेला नाहीस. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.